नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त शिवनेरी ॲथलेटिक सोसायटी, राजमुद्रा सामाजिक सेवा संस्था, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान व शिवनेरी रॉयल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. सायकल रॅलीची सुरुवात नारायणगाव पूर्व वेस येथून सकाळी 7 वाजता होईल व सांगता कोंडाजीबाबा डेरे आश्रम, जुन्नर येथे होईल. सर्व स्पर्धकांसाठी भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये सायकल, प्रीमियम क्वालिटीचे हेल्मेट, क्रिकेट बॅट व बॉल, फास्ट्रॅक कंपनीचे smart watches, football, school bag व इतर अनेक बक्षिसे आहेत. तसेच प्रत्येक सहभागी स्पर्धकास आकर्षक टी शर्ट, मेडल, टोपी देण्यात येणार आहे. तरी आपण सर्व सायकलस्वारांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे. जय.